थंडीमध्ये गरम गरम खावेस वाटतं ना, तर ही रेसिपी तुमच्यासाठी गरम गरम आलू खस्ता kachori. मी स्नेहल, स्नेहा स्मार्ट किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 2 कप मैदा घेतलेला आहे. आता त्यामध्ये घालून घ्या चवीनुसार मीठ, त्यामध्ये घालत ओवा. ओवा थोडासा हाताने असा चोळून घालायचा. मी एक मोठा चमचा ओवा घेतलेला आहे. आणि आता हे आपण एकत्र करून घेऊया. आता यामध्ये मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. आपण तुपाचं मोहन घालून घ्यायचं आहे. आपल्याला हे सगळं पिठाला एकत्र चोळून घ्यायचं आहे. माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि रेसिपी शेवटपर्यंत पूर्ण बघा. आता हे आपल्याला हाताने घासून घासून पिठाच्या कणांपर्यंत आपल्याला हे तुपाचं मोहन लावून घ्यायचं आहे. मी 2 कप मैद्याला 2 मोठे चमचे तूप घेतलेलं आहे. अशी मुठली होईपर्यंत आपल्याला मोहन घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून सैलसर अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. एकदम पाणी घालायचं नाहीये, थोडं थोडं घालून आपल्याला याची सैलसर कणिक भिजवून घेऊयात. आता हा सैलसर गोळा भिजवून घेतलेला आहे. बघा, आपल्याला असं सैलसर भिजवायचं आहे. तर गोळा भिजून झाल्यानंतर मी एका किचन टॉपवरती मी घेतलेला आहे आणि याच्यावरती आपल्याला हा गोळा सतत 5 ते 7 मिनिटं असा लांबून लांबून दोन्ही हाताने मळून घ्यायचा आहे. किचन ओट्यावरतीच मी मळून घेते. हा पूर्णपणे लांब होईल असा मळून घ्यायचा आहे. बघा, मी सांगितलं असं मळून घ्यायचं, जेणेकरून कचोऱ्या खूप छान फुगतात आणि त्याला टेक्स्चरसुद्धा छान येतं. आता आपल्याला हे 5 ते 10 मिनटं असंच मळून घ्यायचं आहे. आता हा मळून झालेला आहे. बघा, अशा पद्धतीने याचा गोळा करायचा आणि ह्याच्यावरती झाकून ओलं कपडा झाकून आपण हे 20 ते 25 मिनटं ह्याला रेस्ट करायला ठेवून देऊयात. मसाला बघूया. त्यासाठी मी बडीशोप घेतलेली आहे 1 चमचा, तसंच मिरे घेतलेले आहेत मी 1 चमचा, जिरे घेतलेले आहेत 1 चमचा, धने घेतलेले आहेत मी 1.5 चमचे, थोडंसं मीठ टाकून आता हे आपल्याला पूर्ण बारीक पेस्ट करायची नाही, थोडी थोडी ग्राइंड करून घ्यायची आहे. मसाला तयार केलेला आहे. हे बघा, अगदी मी बारीक केलेलं नाही आहे, असं जाड भरड असं मी केलेलं आहे. तुम्ही असं हे खलबत्त्यात सुद्धा करून घेऊ शकता. आता हे मी भाजीसाठी साहित्य घेतलेलं आहे. 4 मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून हाताने क्रश करून घेतलेले आहे. तसंच ओली कोथिंबीर, आलं मिरचीची पेस्ट, चवीप्रमाणे मीठ, गरम मसाला, मिरे पावडर, हळद, हिंग, काश्मीरी लाल मिरची पावडर, साधी लाल मिरची पावडर, कसुरी मेथी घेतलेली आहे, काळं मीठ घेतलेलं आहे, मेथी दाणे घेतलेले आहेत, आमचूर पावडर आणि हा तयार केलेला आपला हा मसाला घेतलेला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर. आता भाजी तयार करूया. मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेते. त्यामध्ये घालून घेत जिरे, मेथी आणि घालून घेत ही आलं आणि मिरचीची पेस्ट. आणि याचा कच्चापणा जाईपर्यंत आपण याला परतून घेऊया. आता यामध्ये घालून घेऊया हिंग. हिंग थोडा जास्तच वापरायचा. हळद, ही लाल मिरची पावडर आहे तिखट, ही काश्मीरी लाल मिरची पावडर. आता थोडं परतून घेऊया. आता हे परतून घेतलेलं आहे. यामध्ये घालून घेत बटाटा. हे उकडून मी हाताने स्मॅश करून घेतलेले बटाटे आहे. आता हे परतून घेऊया. यामध्ये घालत उरलेले मसाले, मिरे पावडर घेतलेले अर्धा चमचा, गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, आमचूर पावडर घेतलेली आहे मी अर्धा चमचा, तसंच ब्लॅक सॉल्ट घेतलेला आहे मी पाव चमचा. तयार केलेला हा मसाला आहे हा घातलेला आहे मी मोठे 2 चमचे, बघा ठेवलेला आहे मी थोडासा. त्यामध्ये घालत चवीप्रमाणे मीठ. आता हे एकत्र करून घेऊया. तर यामध्ये घालून घेत अर्धा वाटी पाणी आणि एकत्र करून घेऊयात हे. यामध्ये घालून घ्या कसुरी मेथी. आता ती हाताने क्रश करून घालून घ्यायचे.
आणि घालत भरपूर सगळी कोथिंबीर, अगदी ताजी हिरवी कोथिंबीर घालायची, चवीला सुद्धा छान लागते. आणि आता आपण हे एकत्र करून घेऊया. आता या भाजीची आपण एक वाफ काढून ही भाजी थंड करून घेऊया. आम्ही थंड करून घेतलेलं आहे बघा. तसंच मी कणिक पण अर्धा तास झालेली आहे आणि त्याच्यावर मी झाकून ठेवलं होतं. बघा किती सॉफ्ट आणि छान झालेली आहे. आता याचे सगळे आपण इक्वल पार्ट करून घेऊयात. बघा आता या सगळ्याचे मी इक्वल पार्ट करून घेतलेले आहे बघा. आता यामध्ये पूर्णासारखं आपण हे सारण भरून आपण एक एक गोळे तयार करणार आहोत. मी गोळा घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे पूर्णासारखं भरून घ्यायचं आहे. बघा असं असं आपल्याला हा मोठा करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हाताला चिकटत असेल असं वाटलं तर तुम्ही त्याला थोडंसं तूप किंवा तेल लावून घेऊ शकताय. मी हा एक चमचा मसाला भरून घेते आणि जसं आपण पुरण भरतो पुरणाची पोळी तसं आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. हे बघा, आणि असं दाबून आपल्याला हे थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे. हे बघा तयार आहे. आता असंच मी सगळे बाकीचे करून घेते. हे बघा मी सगळं हे भरून ठेवलेलं आहे, तयार केलेलं आहे बघा. तसंच मी इथं कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. अगदी आपल्याला लो टू मीडियम हीटवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता मी एक एक सोडून घेते. अगदी आपल्याला ह्याच हीटवरती तळून घ्यायचं आहे, लगेच आपल्याला हे पालटायचं नाही आहे. हे बघा लो टू मीडियम हीटवरती मी अलटून पलटून मी भाजून घेतलेली आहे. बघा सुंदर आणि अशी क्रिस्पी झालेली आहे, फुगलेली पण आहे. बघा असेच मी आता बाकीच्या पण तळून घेते. थोडंसं असं तेल वरती टाकायचं, आणखीन छान होतात. असंच मी तळून घेते बाकीच्या पण. तयार आहे kachori. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही ही लाल चटणीबरोबर ग्रीन चटणीबरोबर खाऊ शकता. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.